Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. राज्यात 2012मध्ये गुटखाबंदी झाली, तरी पण आजही प्रत्येक पानटपरीवर गुटखा मावा मिळतोच, अशी वस्तुस्थिती आहे. याशिवाय शाळा, महाविद्यालयांसह शासकीय, निमशासकीय आणि आरोग्य संस्थांच्या 100 मीटर परिसरात तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ विक्रीवर निर्बंध आहेत. मात्र गुटखाबंदीचा कायदा सर्रासपणे पायदळी तुडविला जात आहे. शहर ग्रामीणमध्ये हजारो तरुण मावा विक्रीतून दरमहा लाखो रुपयांची कमाई करतात, अशी ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रात गुटखाबंदी आहे, पण ही बंदी शेजारील राज्यात नसल्यानं तेथून चोरीच्या मार्गानं अनेक जण गुटखा सोलापूरसह राज्यभरात विक्रीसाठी आणतात. याशिवाय आता गुटखा विक्री करण्यापेक्षा मावा विक्रीवर अनेकांचा भर असून त्यासाठी कत्री सुपारी देखील पोतीच्या पोती भरून आणली जात आहेत. महानगरपालिका तसेच अन्न व औषध प्रशासनाच्या वतीनं वेळोवेळी कारवाई केली जाते, मात्र गुटखा आणि मावा विक्रीचे सत्र संपता संपत नाही. सध्या सोलापुरात महानगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षकांनी मावा विक्रेत्यांवर कारवाईला सुरुवात केली आहे. अक्कलकोट रोड परिसरातील रंगराज नगरमध्ये एका पान शॉप मालकाला दंड करण्यात आला. विशेष म्हणजे या दुकानाच्या बाहेर गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांनी घाण केलेला रस्ता दुकान मालकाकडून धुवून घेण्यात आला. मावा विकणारे आणि खाणाऱ्या लोकांमुळे सोलापूर शहरातील रस्त्यांवर, सरकारी कार्यालयातील जिन्यातील कोपऱ्यांवर, पानटपरीसमोर आणि विविध ठिकाणी पिचकाऱ्या मारलेल्या दिसतात. त्यावर उपाय म्हणून आता महानगरपालिकेची विशेष स्वच्छता मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत मावा खाऊन रस्त्यावर थुंकणाऱ्या मंडळींवर कारवाई करण्याचा आदेश अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी आरोग्य निरीक्षकांना दिला आहे. या मोहिमेअंतर्गत आरोग्य निरीक्षकांनी भवानी पेठ, विडी घरकुल आणि इतर परिसरात 20 जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे.